जन त्याची वाट पाहे रघुनंदन. जय बाळूमामा, जय श्रीराम. अवतार कैलास ठिकाणाहून साक्षात शिवशंकरांना अवतार घेतला उमा महेश्वरांनी सद्गुरु संत बाळूमामाच्या रूपात. कर्नाटक राज्यात चिकोडी तालुका आणि तालुक्याच्या बाजूला सामान्य धनगर कुटुंबात अक्कोळ या गावाला झाला. बेळगाव जिल्ह्यामध्ये सोमवार दिनांक 3 ऑक्टोबर 1892 साली 4 सप्टेंबर रविवार दिनांक 4 सप्टेंबर 1907 तालुका बाळूमामांनी संजीवन समाधी घेतली आणि आज ही बाळूमामाचे शेळ्या मेंढ्या ची सेवा केल्यानंतर आज ही बऱ्याच भावी भक्तांना त्यांचा अनुभव येतच आहे की जगाच्या पाठीवर कुठं असेल तर बाळूमामा पडणार नाही असं फिरताना. आणि आंध्र प्रदेश, गुजरात 19 पालख्या असे वाढतच पालख्या जात आहेत. आणि आदमापूर संजीवन समाधी आणि अशी कितीतरी बाळूमामांचं फिरत तुम्हाला अन्नछत्र जगात कुठेही सापडणार नाही. आज मितीला बऱ्याच ठिकाणी बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या, बाळूमामांच्या असणाऱ्या 18-19 पालख्या आणि असा असणारा आदमापूर आहे. भक्तीसाठी करावा, जर जमत नसेल मुक्या प्राण्याचं फिरताना चित्र तुम्हाला जगात कुठं सुद्धा सापडणार नाही. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या जर आपल्या भागात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात जवळपास आल्या असतील, ज्या ठिकाणी बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या असतील त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्याची सेवा करा, अन्नदान करा. घोड्याला गाढव केलायसा. जगाच्या कानाकोपऱ्यात असे फिरत्या शेळ्या मेंढ्या फिरताना चित्र तुम्हाला कुठेही सापडणार नाही. शेळ्या मेंढ्या म्हणजे जणू काय साक्षात बाळूमामा आपल्यापाशी येत आहे. आपल्याला सांगतात अजूनही सावध राहा, अजून वेळ गेलेली नाही. येणाऱ्या संकटात वाचायचं असेल तर बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा आणि शेळ्या मेंढ्या आल्यानंतर त्या ठिकाणी अन्नदान करा, काही सुद्धा कमी पडणार नाही. मामा आपल्याला जणू काय शेळ्या मेंढ्यांच्या रूपानं त्या ठिकाणी उपदेश करत आहे. शेळ्या मेंढ्या म्हणजे साक्षात सद्गुरु संत बाळूमामा, साक्षात सद्गुरु संत बाळूमामा. मेंढी माऊलीची ज्यांनी खाल्ली बाळूमामांनी सांगितलं आई कधी देईल काय मी सांगता येणार नाही. मामा म्हणता क्षणात देईल, तासात देईल, वा जन्मातलं पुढल्या सुद्धा जन्मात देईल. असणार आमचं भजन नामस्मरण चालू करतो. नम शिवाय नम शिवाय हर हर बोले नम शिवाय. तो पावसाचं वातावरण पूर्णतः थांबलेलं आहे, तरी पण बघा आभाळ कडाडत आहे, वाजत आहे आणि या ठिकाणी आपलं भजन चालू होत आहे. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय BALUMAMA नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय हर हर महादेव नम शिवाय. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीमन जय राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. बाबा इथंच पंढरपूर. खरोखर भक्त मंडळी आणि वारा संग चाले आहे. तर आपण या ठिकाणी बघा भजन म्हणत आहे. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. पाऊस आला चिखल इथंच पंढरपूर. राधा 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 गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपदवल्लभरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तगुरु जनकरा दिगंबरा दिगंबरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला महापूरचा राजा तो बाळू मामा विठ्ठला, मुक्यालाही वाचा देतो बाळू मामा विठ्ठला, विठ्ठलू मामा विठ्ठला, भज विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला, भजनातही दंगून जातो बाळू मामा विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल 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 जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम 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 बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, सर्गात सद्गुरु संत बाळू मामा, देवाचा देव सद्गुरु देव संत झाला या बाळू मामा, आशीर्वादाचा भक्त भक्तीत पावन, भंडाराचे सत्व बाळू मामा, भक्ताचे लक्ष पाहुनी वर्म, तयाचा धर्म बाळू मामा, जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टविती बाळू मामा, चंदना परी लोखंडाचे सोने, सोन्यापरी मन बाळू मामा, भक्ताचे मन पाहुनी परीक्षा, त्यात जो उत्तीर्ण पावे मामा, देवाचा हरी हो मन हो ज्याचे, तयाचे आसन पावतो मामा, भक्ताचा प्रसाद ग्रहण करतो, हाकेला तो धावतो बाळू मामा, भक्ताची परीक्षा देऊनी भक्तांचा महादेव बाळू मामा. जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय बाळू मामा देवा, जय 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 जय राम बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा.
विठ्ठल विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा सुख सोहळा स्वर्गी नाही. जय जय राम जय जय राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 बाळूमामाच्या नावाने चांगभले चांगभले बाळूमामाचं चांगभले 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 बाळू मामाचं चांगभले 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 बाळू मामाचं चांगभले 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 बाळू मामाचं चांगभले चांगभले मामाचं चांगभले चांगभले चांग भल मामाचं चांग भल चांग भल चांग भल. जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. हालसिद्धनाथ जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल हे विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. बाई माझी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी रे, अवघा माझा झाला श्रीहरी. लसूण मिरची कोथिंबीर अवघा माझा झाला श्रीहरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम मामा हो मामा. छंद लागला छंद लागला तुझ्या तुझ्या नावाचा छंद मला लागला लागला बाळू मामा तुझ्या नावाचा छंद. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरी जय हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले चांग भले बाळू मामाचं चांग भले. राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राजा राम सीता राम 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 राजा राम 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 जय श्री राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम राजा राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम. बाळू मामा बाळू मामा बाळू मामा मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा मामा बाळू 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 ही उद्धारिती म्हणतो दुर्मान झाली मन. बोला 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 चांग भल बोला, बाळू मामाच्या नावानं चांग भल बोला. जय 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 कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय मामा बाळू मामा मामा बाळू मामा ओ बाळू मामा बाळू मामा बाळू बाळू मामा ओ बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा ओ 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 बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा ओ बाळू मामा बाळू मामा ओ बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा हो बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा. चांग भले चांग भले चांग भले बाळू मामाच्या नावाने चांग भले चांग भले चांग भले चांग भले. अक्कोळचा राजा बाळू मामा माझा, त्याचा गाजा वाजा तिन्ही लोकी. तुम्ही प्रेम धरा मजला उद्धारा.
सद्गुरु संत बाळूमामा. एक एक ओळ वाहे झुळ झुळ, तुझे हवे बळ पुढे जाण्या. सतैश म्हणे हवे तुझे कृपा, मग बळ रूपा येई पाठ. दिगंबर ध्यान आदमापुरी प्रसन्न, काय गावे गुण पामराने. मुद्रासे शांत कारुण्य नेत्रात, दिसे मूर्तिमंत. कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी. बोला बोला जय बाळूमामा. महादेव जय बाळूमामा जय हर हर महादेव श्रीराम. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज जय. 2 3 4 5 5 मध्ये जाऊ दे.